चला तर आज आपण बनवणार आहोत खाऱ्या माशाचा रस्सा. खाऱ्या माशाचा रस्सा बनवण्यासाठी आपण हा खारा मासा घेतलेला आहे, पण हा खारा मासा सुरमईचा आहे. आणि इथे दोन वांगे घेतलेले आहेत, दोन बटाटे घेतलेले आहेत आणि हे हा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. नंतर ही टेचलेली मस्तपैकी अशी लसूण घेतलेली आहे, तीन कोकमाची बोंड घेतलेली आहेत, हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, हा टोमॅटो आहे आणि हे कांदा खोबऱ्याचं काळं वाटण घेतलेलं आहे. आता हे बघा, वांग पण कापून घेते. वांगी पण छान अशी हिरवीगार आहेत. इकडे तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि हे गरम पाणी मी घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये हा जो खारा मासा आहे त्याचे हे तुकडे आहेत ते असे टाकून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. खाऱ्या माशाचे तुकडे मी स्वच्छ अशा गरम पाण्यामधून धुवून घेतलेत आणि परत थोडेसे असे कोमट पाण्यामध्ये ते भिजत टाकलेले आहेत. हे एकीकडे गरम पाण्याने खारा मासा धुवून परत थंड पाण्याने पाण्यामध्ये ठेवलेले आहेत खाऱ्या माशाचे तुकडे. आता इकडे तेल गरम झालेलं आहे आपलं. तेलामध्ये जाणार लसूण, त्याच्यानंतर ही हिरवी मिरची आणि हा कांदा. आता हा कांदा तेलामध्ये असा छानपैकी फ्राय करून घेऊया. आता एकीकडे हे बटाटे आहेत त्याचे साल काढून आपण घेऊन त्याचे तुकडे करूया. वांगे आणि बटाटे पण असे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. कांदा आपला छानपैकी फ्राय झालेला आहे. आता त्याच्यात हा टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण कांद्यामध्ये छानपैकी फ्राय करून घेऊया. हे बघा, कांदा आणि टोमॅटो छानपैकी फ्राय झालेला आहे. आता त्याच्यात जाणार हे कांदा खोबऱ्याचं वाटण. ते पण ह्या कांदा आणि टोमॅटो मध्ये असं मस्तपैकी असं फ्राय करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये मी टाकते हा मसाला, लाल मिरची पावडर, हळद. आता हे सगळे मसाले पण या वाटणामध्ये असे फ्राय करून घ्यायचे.
आता याच्यामध्ये जाणार हे वांग आणि हे बटाटे. आता ते पण ह्या वाटणामध्ये असे मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे. जेव्हा तुम्ही खार्याचं कालवण कराल तेव्हा बटाटा आणि वांग जरूर जरूर टाका, कारण का बटाटा आणि वांग टाकल्यामुळे खार्याचं कालवण खूपच सुंदर लागतं. तुम्हाला नक्की आवडेल. नुसतं खार्याचं कालवण करू नका. हे बघ किती छान दिसतंय कलर, कलर पण छान दिसतोय आणि बटाटा आणि वांग हे पण किती सुंदर दिसतंय. आता मी ह्याच्यामध्ये मला जेवढा रस्सा हवाय तेवढं मी पाणी टाकून घेते आणि हे वांग आणि बटाटा हे दहा मिनिटासाठी शिजून देते. आता याच्यावर झाकण ठेवून त्याच्यामध्ये पाणी ओतून दहा मिनिटासाठी हा रस्सा शिजवून देते. नंतर आपण त्याच्यामध्ये खारा टाकून घेऊया. हे बघा, बटाटा असा अर्धा कच्चा शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत हा खारा मासा. खारा मासा कधी पण वरून टाकायचा, तो कांदा आणि बटाट्यामध्ये फ्राय वगैरे करायचा नाही, कारण का मग तो विरघळतो. त्याच्यानंतर आपण ही तीन कोकमाची बोंड घेतलेली आहेत ती टाकून घेऊया. हे मीठ थोडंसं टाकूया, कारण खाऱ्या माशाला मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडंसं टाकायचंय. आता पाच मिनिटं उकळी देऊया, मग आपला खाऱ्या माशाचा रस्सा रेडी होईल. मध्ये थोडंसं पाणी ठेवते. हे बघा, आपल्या खाऱ्या माशाचा रस्सा मस्तपैकी रेडी झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी अशी मस्तपैकी अशी हिरवीगार कोथिंबीर टाकूया आणि नंतर खायला घेऊया. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडल्यास Hardus Dish या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा. आणि हा खाऱ्याचा रस्सा तुम्ही तांदळाची भाकरी आणि मस्त असा वाफाळलेला भात याबरोबर खाऊ शकता.
हे बघा, आपला खाऱ्या माशाचा रस्सा रेडी झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा. जर काही ओली मच्छी नसेल त्या दिवशी तुम्ही हा सुक्या मच्छीचा बेत म्हणून खारा माशाचा रस्सा नक्की ट्राय करून बघा.